नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत धारासूर या गावी श्री कल्याण आत्मारामजी कदम यांच्या गव्हाच्या प्लॉटवरती. हा आपण पाहू शकता, हा त्यांचा गव्हाचा प्लॉट आहे. आता हार्वेस्टिंग सुरू पण आहे. तर कल्याणजींनी गहू पेरणीपूर्वी I T C मार्सद्वारे एक कृषी समाधान किट खरेदी केली होती. तर आपण त्यांच्याकडून त्या कृषी समाधान किटविषयीचा त्यांचा अनुभव कसा राहिला ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर कल्याणजी, आपण थोडक्यात आपला कृषी समाधान किटविषयीचा अनुभव सांगा.
नमस्कार, मी कल्याण आत्माराम कदम, धारासूर या गावचा शेतकरी आहे. या यावर्षी मी दरवर्षी गव्हासाठी मी खता कीटकनाशकाचा व वाढ होण्यासाठी युरिया खताचा जास्त वापर करत होतो. तर त्यातही मला त्याचा काही जास्त फायदा व्हायचा नाही. तर यावर्षी मला I T C मार्सचे प्रतिनिधी यांनी कृषी समाधान किटची माहिती सांगितली. त्यांनी मला ती किट खरेदी करायला लावली. मी त्यांच्याकडून ती किट खरेदी केली. त्यामध्ये बीज प्रक्रियेसाठी धानुस्टीन नावाचे जे की कार्बेंडाझाईम घटक असलेले औषध मला बीज प्रक्रियेसाठी त्यांनी दिले. त्यामध्ये माझ्या गव्हाची उगवणशक्तीही खूप छान झाली. त्यानंतर मला तण नियंत्रणासाठी त्यांनी वीडमार सुपर हे औषध दिले. त्यांनी ते तणबी पूर्णही नष्ट झाले आणि त्याचा गव्हावर कोणताही विपरीत परिणाम झाला नाही. त्यानंतर काही दिवसांनी त्यांनी मला बायोविटा या नावाचे औषध दिले, बायोविटा. तर त्याचा मला फायदा असा झाला की गव्हामध्ये खूप फुटवाही झाला आणि त्यानंतर त्या गव्हाची वाढही झाली आणि गहू हिरवा राहिला. काही दिवसांनी त्यांनी साठ पासष्ट दिवसांनी पुन्हा येऊन मला आजोडेजो नावाचे औषध बुरशीनाशक म्हणून दिले. तर दरवर्षी गव्हावर तांबुरा किंवा बुरशी यायची. यावर्षी हा माझा प्लॉट आहे, इथं तांबुराही नाही आणि बुरशीही नाही. या औषधाचा मला खूप काही उपयोग फायदा झाला. या माझ्या हातामध्ये दोन डाळी आहेत. या डेमो प्लॉटची डाळी आहे आणि ही कंट्रोल प्लॉटची डाळी आहे. या डाळीला, डेमो प्लॉटच्या डाळीला फुटवे आहेत, दहा ते पंधरा फुटवे आहेत. मग यांच्या म्हणजे ठुशीची जाडी ही खूप छान आहे, तुम्ही बघू शकता.
या काड्यांची साईज बी खूप मोठी आहे. झाडा झाडाची वाढ ही बघा आणि या कंट्रोल कंट्रोल प्लॉटची जी डाळी आहे यांना चार ते पाच फुटवे आहेत. ठुशीची साईज ही कमी आहे आणि वाढीही झाडाची कमी आहे. तर मला या I T C Mars या कृषी समाधान किटचा मला खूप काही फायदा झाला. धन्यवाद.
तर अ, आपल्याला दरवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी किती उत्पादन होईल अशी अपेक्षा आहे?
दरवर्षीच्या तुलनेमध्ये आम्हाला दरवर्षी प्रति एकर सात ते आठ क्विंटल गहू व्हायचा. तर यावर्षी या कृषी समाधान किटमुळे आमचे प्रति एकर दहा ते बारा क्विंटल इतका गहू होईल याची अपेक्षा आहे. धन्यवाद.
अं, तर कल्याणजी, आपण इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छितात?
मी इतर स- शेतकऱ्यांना एकच स- संदेश देऊ इच्छितो, आपल्या प्ले स्टोअरवरती प्ले स्टोअरवरती जाऊन I T C Mars हे ॲप डाउनलोड करा आणि आपल्याला आपल्या शेतात काही काहीही माहिती पाहिजे असेल तर त्यावर सगळं सगळी काही माहिती आहे आणि ह्याचा सगळ्यांनी फायदा घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.